ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचे समालोचन भाग 12वा. ज्ञानेश्वरीतील काव्य सौंदर्य भाग 3. एकाच दृष्टांताचा विविधांगी वापर. ज्ञानदेवांच्या दृष्टांतांचा विचार करता एक गोष्ट ठळकपणे लक्षात येते की ते एकाच उपमानाचा अनेक अंगाने उपयोग करतात. सूर्य तेजस्वी असल्यामुळं एखाद्या गोष्टीच्या तेजाचं वर्णनासाठी सर्वच कवी सूर्याचा दृष्टांत वापरतात. त्याप्रमाणे विश्वरूपाच्या तेजाचे वर्णनही त्यांनी एकाच नाही तर कोटी सूर्यांच्या दृष्टांतानं स्पष्ट केलेले. विश्वरूप म्हणजे अनेक सूर्यांची पसरलेली सृष्टी होती. ध्रुवाला सूर्यापेक्षाही प्रशंसनीय करणे, सूर्याच्या प्रकाशाने प्रकट न होणारी अशी ती दिव्य दृष्टी, विश्वरूपाचा एक नेत्र सूर्याप्रमाणे कोपकटाक्ष टाकणारा, अशा अनेक प्रकारे त्यांनी सूर्याचा दृष्टांत वापरलेला आहे. विश्वरूप नको हे म्हणणे म्हणजे सावली पाडतो म्हणून सूर्याला दूर हो म्हणण्यासारखं आहे असं त्यांनी श्रीकृष्ण मुखातून वदवलेलं आहे. विश्वरूपातील अनेक आश्चर्यकारक गोष्टी पाहून विश्वरूप म्हणजे त्यांना आश्चर्याचा समुद्र भासतो. विश्वरूपातील असंख्य मूर्ती म्हणजे समुद्रावर उसळणाऱ्या लाटा, तर त्याची भयानकता म्हणजे मृत्युरूप समुद्र असं वर्णन त्यांनी केलेलं आहे. अर्जुनाचा आनंद चंद्राला पाहून उचंबळणाऱ्या समुद्राप्रमाणे त्यांना दिसतो. समुद्र जसं नद्यांनी आणलेल्या गढूळ पाण्याला आपल्या पोटात जागा देतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णाने आपले अपराध सहन करावेत असे अर्जुनाने भगवंतांना सांगितलेले आहे. विश्वरूप म्हणजे भगवंतांच्या दृष्टीनं अमृताचा समुद्र होता, तर अर्जुनाच्या दृष्टीनं त्या समुद्रातून बाहेर येण्याकरता अर्जुन लाटावर लाटा आक्रमित होता व किनाऱ्यावर येण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी कृष्णरूप पाहिल्यावर त्याला किनाऱ्यावर आल्यासारखं वाटलं. कल्पवृक्ष, कामधेनू आणि चिंतामणी इच्छिलेल्या गोष्टींची प्राप्त करून देतात असा समज आहे. ज्ञानेश्वरीमध्ये हे दृष्टांत साधारण जोडीनच येतात. श्रीकृष्णाने अर्जुनाचा विश्वरूप दर्शनाचा कठीण हट्ट सुद्धा पुरवला, म्हणून श्रीकृष्ण त्यांना कामधेनूप्रमाणे वाटतात. त्यांनी जणू विश्वरूप म्हणजे कामधेनूचे वासरूच अर्जुनाला खेळायला दिलं किंवा अंगणात कल्पवृक्ष लावले. अर्जुन म्हणतो की हा श्रीकृष्णाचा महिमा आपल्याला कळलाच नाही. कामधेनूच्या मोबदल्यात शिंगरू खरेदी करण्यासारखं आपलं वागणं झालं, याबद्दल त्याला खंत आहे. पण एवढं करून सुद्धा अर्जुनाला मात्र विश्वरूपापेक्षा कृष्णरूपच प्रिय वाटत होतं. त्याचं हे वागणं म्हणजे चिंतामणी रत्न अंगावर धारण करायला मिळाल्यावर ओझं होतं म्हणून टाकून देण्यासारखं किंवा पोसवत नाही म्हणून कामधेनू हाकलून लावल्यासारखं होतं. असा एकाच दृष्टांताचा विविधांगी वापर केलेला आपल्याला अनेक ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये दिसून येतो.
पौराणिक गोष्टींचाही त्यांनी विशेष स्पष्टीकरणासाठी उपयोग केलेला आहे. आपल्या शत्रूंना सुद्धा भगवंत मोक्ष कसं देतात त्यासाठी पूतना, शिशुपाल, अजामिळ, पिंगला, शंखासूर वगैरे उदाहरणांनी स्पष्ट केलेले आहे. अर्जुनाची बुद्धी ठिकाणावर आणण्यासाठी भगवंतांनी जणू दुसरा वराह अवतार घेतला असंही म्हटलेलं आहे. संवाद रूपता. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सुद्धा गीतेप्रमाणे संवादात्मक पद्धतीनेच लिहिलेले आहे. गीतेत धृतराष्ट्राचा संजयाला एक प्रश्न आहे व पुढे संजयानं श्रीकृष्ण अर्जुन संवाद धृतराष्ट्राला सांगितलेला आहे. त्या संवादाला मराठी रूप देताना ज्ञानदेवांनी श्रीकृष्णार्जुन संवादांच्या बरोबर धृतराष्ट्र संजय संवाद, श्रोते ज्ञानदेव संवाद, गुरूंशी संवाद असे अनेक संवाद योजलेले आहेत. सुरुवातीला त्यांनी श्रोत्यांशी संवाद साधला आहे. आपण गीतेवर करीत असलेलं व्याख्यान श्रोत्यांनी मनःपूर्वक ऐकावं अशी त्यांनी श्रोत्यांना विनंती केलेली आहे. आपण हे नवीन काही बोलत नसून हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविले जी झाड, तरी आता अवधानामृते वाढ सिंपोनी कीजे. त्यांनीच लावलेल्या सारस्वताच्या झाडाला अवधानरूपी अमृत शिंपडून मोठं करायला ते सांगत आहेत. कारण श्रोत्यांनी लक्ष दिल्याशिवाय त्या झाडाला नवरस भावरूपी फुलं येणार नाहीत. श्रोतेही या विनवणीने खुश झाले आणि अर्जुनाच्या बोलण्यावर व्याख्यान करण्यास त्यांनी ज्ञानदेवांना सांगितलं. नंतर गीतेत नसलेला एक कृष्णार्जुनाचा संवाद त्यांनी रंगवलेला आहे. अर्जुनाच्या पात्रतेचा विचार न करताच श्रीकृष्णांनी त्याची विनवणी ऐकल्याबरोबर विश्वरूप दाखवलं व असे दुर्मिळ रूप दाखवूनही अर्जुन ते पाहत नव्हता म्हणून ते त्याला दोष देत होते. म्हणून अर्जुनानं त्यांना सांगितलं की बगळ्याला चंद्रामृत, बहिर्याला गाणं, आंधळ्याला आरसा, चिखल खाणाऱ्या बेडकाला सुगंधी फुलाचा चारा घालण्यासारखं भगवंतांचं वागणं आहे. आणि ज्ञानदृष्टीला दिसणारे रूप चर्मदृष्टीला दाखवून वर कोपा कावना, रागावता कोणावर, असा अर्जुनाने त्यांना प्रश्न विचारलेला आहे. लगेच भगवंतांनी आपली चूक मान्य करून अर्जुनाशी प्रेमभरात बोलता बोलता तसं सामर्थ्य देण्याचे विसरून गेलो असं सांगितलेलं आहे. असा हृदय संवाद त्यांनी रंगवलेला आहे. संजय सर्व वृत्तांत धृतराष्ट्राला सांगत असल्यामुळं मधून मधून त्यांनी संजय मुखातून कौरवेशा वगैरे धृतराष्ट्राला उद्देशून विशेषण वापरलेली आहेत. व म्हणे किंबहुना अवधारले पार्थे विश्वरूप देखिले, पार्थ विश्वरूप पाहत आहे हे तुम्ही ऐकलं का, असा प्रश्न विचारलेला आहे. ज्ञानेश्वरातील दृष्टांत सौंदर्य पाहिल्यावर उद्या आपण ज्ञानदेवांनी या अध्यायात रंगवलेली व्यक्तिचित्र पाहू.